क्रेडिट कार्डच्या थकबाकीचे जड ओझे. गेल्या काही वर्षामध्ये क्रेडिट कार्डवर व्यवहार करणाऱ्यांची संख्या ही झपाट्याने वाढत चाललेली आहे. परिणामी बँकिंग क्षेत्रापुढे, खास करून सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना त्यांच्या क्रेडिट कार्ड पोर्टफोलिओमध्ये वाढत्या थकबाकीचे आव्हान निर्माण झाले आहे. रिझर्व्ह बँकेच्या माहितीनुसार, जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर भारतातील एकूण क्रेडिट कार्ड थकबाकीचे दोन पॉईंट नऊ लाख कोटी रुपये हे होते, जी गेल्या वर्षभरामध्ये तेरा टक्क्यांनी वाढला आहे. नक्की काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत होते. सार्वजनिक बँकांकडे एकूण एकशे नऊ दशलक्ष क्रेडिट कार्ड्स पैकी चोवीस टक्के कार्ड्स आहेत. S B I bank, bank of Baroda आणि कॅनरा बँकेकडे सार्वजनिक बँकांमधील एकूण क्रेडिट कार्ड थकबाकीच्या चौऱ्याण्णव टक्के वाटा आहे. एसबीआय क्रेडिट कार्ड्स ही देशातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठा क्रेडिट कार्ड प्रदाता कंपनी असून त्यांच्या ग्रॉस क्रेडिट खर्चाचा दर डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर नऊ पॉईंट चार टक्क्यांपर्यंत वाढला, तर त्यांचे ग्रॉस एनपीएचे प्रमाण हे तीन पॉईंट दोन टक्के होते. कोरोनानंतरच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर असुरक्षित कर्जे वाटण्यात आली. सप्टेंबर दोन हजार एकवीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या काळामध्ये फिनटेक कंपन्यांमधील वाढत्या स्पर्धेमुळे सार्वजनिक आणि मध्यम आकाराच्या खासगी बँकांनी आक्रमक कर्ज वाटप केले. काही बँकांनी पारंपरिक मेट्रो आणि मोठ्या शहरांच्या पलीकडे जाऊन लहान शहरांमध्ये ग्राहक जोडले, ज्यामुळे क्रेडिट स्कोअरची पडताळणी शिथिल झाली. कोरोनाच्या पहिल्या लॉकडाऊनमध्ये थकबाकी वाढल्यानंतर फिनटेक कंपन्यांनी बाय नाव पे लेटर आणि ई कॉमर्ससाठी चेकआउट फायनान्सिंग असे नवीन क्रेडिट उत्पादने आणली. त्यामुळे ग्राहकांचे खर्च वाढले, परंतु आरबीआयने फिनटेक कंपन्यांच्या असुरक्षित कर्ज वाटपाला आळा घालण्याचे प्रयत्न सुरू केले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.